राम राम मंडळी. काल वडकी इथं भव्य दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं मैदान संपन्न झालं, ज्या मैदानाला हिंद केसरी असा मान आणि सन्मान होता आणि खऱ्या अर्थानं मैदान जबरदस्त झालं असं म्हटलं तरी बी वावगं ठरणार नाही. आयोजन कमिटी असेल, नियोजन कमिटी असेल आणि वडकीकरांचं मनापासून अभिनंदन की एवढं पारदर्शक मैदान संपन्न केलं. खरंच मनापासून अभिनंदन सगळ्यात पहिल्यांदा त्यांचं आणि त्यानंतर ज्यांनी कालचा दिवस गाजवला असा बिनजोडचा बेताज बादशाह mathur आणि शिरसवडीकरांची rayfal जी काल मैदानात जबरदस्त धडाडली आणि त्यांनी आपलं वर्चस्व सिद्ध केलं आणि कालचा हिंदकेसरीचा मान स्वतःच्या नावावर केला, त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. खऱ्या अर्थानं खरंच जबरदस्त मैदान पार पडलं. गटाला असेल, सेमीफायनलला, फायनलला सुद्धा चांगल्या चांगल्या लढती आपल्याला अनुभवत आल्या आणि हे bailgada क्षेत्र आहे, इथं काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं असं आपण वारंवार म्हणतो आणि तसंच काहीसं काल झालं खऱ्या अर्थानं. कारण आपण खूप अपेक्षित निर्णय, खूप लोकांनी कमेंटद्वारे सांगितलं होतं की हा बैल जिंकल, तो बैल जिंकल. मी स्वतः वैयक्तिक पाखरे आणि cocktelबद्दल एक समर्थन करत होतो की पाखरे आणि cocktelचं काल वर्चस्व राहील मैदानात असं म्हटलं होतं. काही लोकांनी bakasur आणि गोडचा सर्जाचं वर्चस्व राहील असं म्हटलं होतं. काही लोकांनी बलमाचं वर्चस्व राहील असं म्हटलं होतं. काही लोकांनी mathurचं आणि शिरसोडच्या rayfalचं वर्चस्व राखत राख राखतील असं म्हटलं होतं. आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी ज्यांनी म्हटलं होतं ना mathur आणि rayfalचं वर्चस्व राहील ते जिंकले खऱ्या अर्थानं. काल काल त्यांचा तो निर्णय, त्यांचा जो एक अंदाज होता तो खरा ठरला. जरी काल म्हणजे mathurनं आणि rayfalनं आपलं दिवस गाजवलं असेल तर बाकी बैल जेवढीही मैदानात संप आली त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करावं वाटतं की एवढ्या पुण्यामध्ये जाऊन वडकीच्या मोठ्या मैदानामध्ये सहभाग दाखवणं त्यांचं सुद्धा तेवढंच कौतुक करावं असं वाटतं मित्रांनो. खऱ्या अर्थानं कालच्या मैदानामध्ये खूप चांगली चांगली ज्या लढाई लढती बघायला भेटल्या त्यामध्ये सेमीमध्ये खऱ्या अर्थानं जबरदस्त लढती होत्या, ज्यामध्ये आपल्याला एक नंबर सेमीमध्येच खऱ्या अर्थानं bakasurची लढत cocktelसोबत होती. आपली mathurची लढत जी आहे ती cocktel विरुद्ध होती आणि cocktel एवढा मातब्बर बैल आणि त्याच्या जोडीला शेवाळबांचा पाखऱ्या होता. तिथं cocktel आणि पाखऱ्याला जराशी ते कमी पडले आणि शेवटच्या टप्प्यामध्ये mathur आणि शिरसोडच्या rayfalनं निकाल घेतला. म्हणजे काल त्यांचा दिवसच होता असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही, कारण लंपीसारख्या आजारावर मात करत mathurनं जशा प्रकारे कमबॅक केला ना, एक नंबर कमबॅक केला आणि तेवढा चांगला कमबॅक काल राजधानी एक्सप्रेस बलमाने केला असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. कारण हिंद केसरीचा मान सन्मान मिळवण्यासाठी तेवढ्याच ताकदीनं त्यानं मजल मारली होती आणि अगदी घासाघासीत निकाल झाला असं म्हटलं तरी अवघड ठरणार नाही. पहिला आणि दुसरा क्रमांक जरी बलमा दुसऱ्या क्रमांकावर असेल आणि mathur पहिल्या क्रमांकावर असेल आणि rayfal पहिल्या क्रमांकावर असेल तरी पण तेवढ्याच ताकदीनं बलमाची आणि लाडूची गाडी पळाली होती असंही म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण जबरदस्त गाडी पळाली राजधानी एक्सप्रेस बलमा आणि लाडूची गाडी, खरंच स्पीड जबराट होतं त्यांचं गटाला, सेमीफायनल आणि फायनलला सुद्धा. त्यामुळे त्यांचंही तेवढंच अभिनंदन करावं असं वाटतं, कारण मजा आली काल खऱ्या अर्थानं फायनलसुद्धा बघताना. कुठेही असं वाटलं नाही सगळे बैलच आपले, त्यामुळे कुठलाही बैल जिंकला तर त्याचं वाईट वाटत नाही आपल्याला. त्यानंतर मित्रांनो सेमी क्रमांक सातमध्ये खऱ्या अर्थानं खूप लोकांना अपेक्षित होतं की bakasur आणि गोडचा sarja जिंकेल, पण तसं काही झालं नाही. तिथं नवीन बैलजोडीनं एक नवीन चेहरा उजेडात आला आणि त्यांनी खरंच वर्चस्व राखत सेमी फायनलसाठी पात्रता मिळवली. bakasur आणि सर्जाची जेव्हा हार झाली, काल आपण व्हिडिओ बनवलो, त्यानंतर खूप लोकांच्या कमेंट आल्या की गाडी कडनं लागली होती किंवा चाचा कमी पडले. काही लोकांनी कमेंट केली की एक माणूस दगडं मारत होता. तर असं काही नाही, आपण खऱ्या अर्थानं कारणं देत बसायचं नाही. bakasur आणि सर्जाची काल हार झाली तर झाली, आपण ते मान्य करायला हवं. आपण एक बसा bakasur प्रेमी आहोत तर आपण ते मान्य करायला हवं की हार आहे तर हार आहे. कारण एक शिकार से शेर बुढा नाही हो जाता असं बकासूरच्या बाबतीत आपण वारंवार म्हणतो, कारण एखादं मैदान जरी हातात नाही गेलं तर तो पुढच्या मैदानात तेवढ्या ताकदीने कमबॅक करतो. आणि नक्कीच आता येणारं पुसेगावचं हिंदकेसरीचं मैदान असेल, त्यानंतर अजून चांगली चांगली मात मोठी मैदान येणार आहे, तिथे गाजवण्यासाठी bakasur सज्ज असणार आहे. काय होतं की कमी जास्त कधी गाडी लागण्यावर असतं, सुट्टीला असतं, काही गो-, गोष्ट गोष्टी घडतात, पण ते कारणं देत बसायचं नाही. आपली हार तर हार, म्हणजे त्यात जी वेगळं काय म्हणण्यात अर्थ नाही. कारण खूप लोकांना अपेक्षित होतं की काल bakasur आणि गोडचा sarja एक नंबर करतीलच करतील, पण झालं नाही, हरकत नाही मित्रांनो. त्यानंतर तेवढंच अपेक्षित होतं आपल्याला की पंचम हिंद केसरी सर्जासुद्धा चांगल्या पद्धतीनं हे करेल का, कमबॅक करेल. चला चला, काय नाही, व्हिडिओ झालाय.
अण्णा, काय चाललंय?
<laughs> चालाय चालाय, काय कट टाकायचं तिथं.
चालू आहे का? होय ना.
हां चालतंय. पंचम हिंद के तेवढंच अपेक्षित तेवढंच काल अपेक्षित होतं की आपल्याला पंचम हिंद केसरी sarja पण चांगल्या प्रकारे मैदानात पळ दाखवल, पण लक्ष्मणराव आणि सर्जाची गाडीला सुद्धा गटालाच हार पत्करावं लागली. हरकत नाही मित्रांनो, हे bailgada क्षेत्र आहे, तर काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं. नक्कीच bakasur असेल, sarja असेल, चांगली चांगली मातबर असेल, पिस्टन बावीस अकरा असेल, तोही जबरदस्त पळ असताना देखील काल त्याला हार पत्करावी लागली असेल. त्याच्या जोडीला मोरदरीचा हरण्या होता, जबराट पळ असतो असणारी जोडी असून सुद्धा त्यांना हार पत्करावी लागली, कारण म्हणतात नाही bailgada क्षेत्र आहे तर काहीही होऊ शकतं. हरकत नाही मित्रांनो, एकंदरीत मैदान जबरदस्त झालं. याच मैदानामध्ये विठ्ठल नानांनी काल एक नवीन खरेदी केली नाचा या बैलाची, त्यांचं सुद्धा अभिनंदन तेवढंच करावंसं वाटतं. ranjit nimbalkar sir यांच्या नावावर त्या इथून पुढे नाच्याला सुद्धा पळवणार. त्यांच्या दा दावणीला आधीच दोन बैलं आहेत, sarja छोटा sarja आहे, कलिंदर आहे, अशी चांगली चांगली बैलं आहेत. नक्कीच ते घडवतील चांगलं आणि नक्कीच एक चांगला इतिहास पुढं विठ्ठल नानांच्या सोबत जोडला जाऊ शकतो नक्कीच नाच्यासारख्या, कलिंदरसारख्या, सर्जासारख्या बैलामुळं. त्यात पण अवघड आहे. त्यानंतर vitthal nana त्याच मैदानात एक जो विठ्ठल नानांचा प्रेमी होता त्यांनी नवीन बैल खरेदीसाठी एकावन्न लाख रुपयाची मदत केली. ती ही एक अनपेक्षित भेट होती खऱ्या अर्थानं. म्हणजे विठ्ठल नानावर प्रेम करणारी माणसं किती तेही यातून दिसून आलं आपल्याला. म्हणजे एकंदरीत काय की कालच्या मैदानामध्ये ज्या ज्या घडामोडी झाल्या का नाही त्या बघण्यासारख्या होत्या. त्यासोबत वडकीकरांच्या या मैदानाला हिंद केसरीचा मान सन्मान अखिल भारतीय bailgada संघटनेतर्फे देण्यात आला. म्हणजे तो सन्मान आधीच दिला होता, पण आज औपचारिक दृष्ट्या त्यांना तो सन्मान देण्यात आला, तीही खूप मोठी गोष्ट होती. मैदानामध्ये एकूण निकाला बाब निकालाच्या बाबतीत बोलायचं झालं तर सुट्टीच्या ठिकाणी जबरदस्त पारदर्शकता ठेवली आली. फायनल आपलं जिथं फायनल रेषा होती तिथंसुद्धा चांगली पारदर्शकता ठेवण्यात आली. त्यामुळेच मैदान हे नावाजलेलं पारंपरिक आणि पारदर्शक मैदान म्हणून नक्कीच नेहमी गणलं जातं. अशीच मैदान इथून पुढं प्रत्येक होणार आहे, कारण चोराडीकरांनी जो पॅटर्न आखला आहे की नाही त्यामुळे एक चांगली एक सवय लागून गेली या मैदानाला. आणि खरंच ही सवय इतकी जबरदस्त व्हायला लागली की आता बघताना मजा वाटते की नाही तर सुट्टीच्या ठिकाणी पहिलं लय मागं पुढं मागं पुढं व्हायचं.
त्यामुळे खूप गोष्टी घडायच्या. मथुरच्या विजयानंतर rahul bhai patil खरंच भावूक झाले होते आणि त्यांनी रणजित सरांची आठवण आली आणि रणजित सर असते तर किती जल्लोष केला असता ते त्यांनी सांगितलं सुद्धा. कारण मला अजून आठवते की कोरेगावच्या मैदानामध्ये जेव्हा सेमीमधनं मथुर फायनलसाठी पात्रता ठरवला होता आणि ज्या त्यावेळी त्यांनी जबरदस्त म्हणजे जल्लोष केला होता रणजित सरांनी. त्यावेळी पण मथुर आणि जरेचा पाखऱ्या होता त्यावेळी, म्हणजे आता शेवाळ्याबांचा पाखऱ्या तो त्यावेळी जरेचा पाखऱ्या म्हणून फेमस होता आणि तो मथुरसोबत होता आणि तो प जर पाखऱ्या त्यांनी रणजित सरांनी आपला पायरा तोडून त्यांना दिला होता. तीही गोष्ट त्यांनी काल तिथं नोट करून दिली की खरंच जसं काल पिंटू शेख मोडक यांनी शिरसवडीची रायफलचा पायरा मथुरसाठी दिला मोठ्या मनानं, तसं रणजित सरांनी कोरेगावच्या मैदानामध्ये पाखऱ्याचा पायदा पायरा जो होता तो मथुरसाठी दिला होता आणि तिथंसुद्धा ती गुडी जोडी जी त्या मैदानामध्ये कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये तिसऱ्या क्रमांकात पात्र ठरली होती, पाखरे आणि मथुर. जबरदस्त पळ दाखवला कोरेगावच्या मैदानातसुद्धा त्यांनी. त्यामुळे तिथंच काल त्यांनी रणजित सरांची आठवण आल्यानंतर खरंच ते सुद्धा भावूक झाले होते. आणि खरंच रणजित सर हे नाव bailgada क्षेत्रामध्ये एक अजरामर का होते त्याचं कारण त्यांनी की त्यांनी माणसं काय जोडली, रणजित सर असतील, vitthal nana असतील, rahul bhai असतील, यांनी माणसं काय जोडली ना ती खरंच कालच्या या भरपूरशा ज्या घटना घडल्या ना त्यावरून खरंच जाणवलं खऱ्या अर्थानं. रणजित सरांनी क जे कमवलं आणि जे अजून पण त्यांचं नाव टिकवलं जाते आणि रणजित सरांचे जे म्हणजे फॅन्स होते ते अजूनही त्यांना नक्कीच मिस करतात, तेवढंच आपण काल त्या rahul bhai यांच्या बोलण्यावरून नक्कीच जाणवलं जाणवलं. इथूनही पुढं मथुराचा पळ चांगला सुधारेल. पुसेगावचं मोठं मैदान येतं आहे, पुसेगावच्या मैदानातील काही पैरे आपल्याला आता लवकरच समजायला लागतील, कळतील. एकंदरीत काय की कालच्या मैदानाबद्दल खूप काय बोलायचं होतं पण काल प्रवासात असल्यामुळे खूप गोष्टी बोलता आल्या नाहीत, त्यामुळे हा व्हिडिओचा अट्टहास मित्रांनो. कालच्या मैदानातला दिवस होता काल खऱ्या अर्थानं मथुरचा लंपीसारख्या आजारावर मात करत त्यानं जे त्याचं वर्चस्व राखलं त्याचा दिवस होता. शिरसवडीच्या रायफलचा दिवस होता. म्हणजे मागच्या दोन महिन्यापासून जेव्हापासून मी शिरसवडीच्या रायफलला बघतोय कंटिन्यू गुलाला तास आहे. किनवीच्या मैदानातसुद्धा cocktel आणि शिरसवडीच्या रायफलनं जबराट पळ दाखवत तिथं त्यांनी ते मैदान गाजवलं होतं. तिथं खऱ्या अर्थानं पैलवान आणि पुष्पाने एक नंबर केला होता, पण rayfal आणि कॉकटेलनं सुद्धा मन जिंकलं होतं त्या मैदानामध्ये सुद्धा. महाराष्ट्र केसरीचं मैदान होतं मित्रांनो. खऱ्या अर्थानं काय होतं की हे bailgada क्षेत्र आहे, इथं हार जीत होत राहते. आता एक मोठं मैदान येते पुसेगावचं हिंदकेसरी मैदान, त्यामुळे नक्कीच चांगले चांगले पैरे इथं सुद्धा जुळून येतील, चांगल्या चांगल्या लढतीसुद्धा इथं बघायला मिळतील. त्यामुळं नक्कीच मैदान गाजवण्यासाठी हे मातबर पुन्हा एकदा तयार असतील. त्यामुळं जरी का आपल्या एखाद्या बैलाची हार जीत होत असेल तर त्यासाठी आपण भावनिक न होऊन वेगळ्या वेगळ्या पोस्ट करण्यापेक्षा आपण आपली हार पचवायला शिकलं पाहिजे. जरी काल sarja हरला असेल, bakasur हरला असेल तर वाईट आपल्यालाही वाटतं, पण bailgada क्षेत्र आहे तर नक्कीच दरवेळेस वेगळा निकाल लागू शकतो, दरवेळी काहीही घडू शकतं आणि काहीही होऊ शकतं असं वारंवार आपण ह्यासाठीच म्हणतो मित्रांनो. नक्कीच bakasur असेल, sarja असेल, बलमा असेल, mathur असेल, जेवढीही मातबर बैल आहेत ते लोक त्यांच्यावर का जीवापाड प्रेम करतात हे त्यांनी वारंवार सिद्ध केलं आहे. आणि तेच काल कालही घडलं. म्हणजे काल bakasur हारूनसुद्धा जेवढे bakasur प्रेमी होते ते तेवढ्याच पॉझिटिव्हने, तेवढ्याच एनर्जीनं बकासूरच्या पाठीमागे उभे होते. sarja प्रेमी जे होते पंचम हिंदकेसरी सर्जाचे फॅन्स ते सुद्धा तेवढ्याच ताकदीनं सर्जाच्या पाठीमागे उभं होते. आणि जे जिंकलेले होते mathur असेल, rayfal असेल, बलमा असेल, त्यांचे फॅन्ससुद्धा तेवढ्याच ताकदीनं हारले तरी त्यांच्यासोबत असतात आणि जिंकले तरीही त्यांच्यासोबत असतात. त्यामुळेच त्या फॅनसाठी मनापासून एकदा अभिनंदन करावं असं वाटतं वाटतं.
मित्रांनो, कालचं जे मैदान झालं त्या मैदानाबद्दल खऱ्या अर्थानं bailgada जी संघटना होती त्यांचंसुद्धा कौतुक की त्या मैदानाला जो मान सन्मान दिल्यानंतर जे तिथंही जेवढ्याही निकालाच्या काही गोष्टी होत्या पारदर्शकता बाळगता आली, ते तिथं दरवेळी बाळगतात आणि इथून पुढे ते बाळग बाळगणारच आहेत हे पण म्हटलं तर अवघड ठरणार नाही. आता पुसेगावचं मी हिंदकेसरी मैदान येते, त्यामुळे ते तेवढेच पैरे रंगणार आहेत, खेळसुद्धा रंगणार आहेत. मित्रांनो, एकंदरीत कालचं मैदान कसं झालं ह्याबद्दल मला तर जेवढं बोलता येतं, आता जेवढं लिहून आणलं होतं ते सगळं घरी राहिलं, इथं पाण्यावर असल्यामुळे काही गोष्टी सांगता आल्या. पण कालचं मैदान एकंदरीत तुमच्या दृष्टिकोनातनं कसं झालं त्याचं व्यवस्थित विश्लेषण करून नक्की कमेंट करून सांगा. बाकी काही कमी जास्त चुकलं असेल बोलता बोलता, कारण आपण कोणतंही स्क्रिप्टेड स्क्रिप्टेड बोलत नाही, त्यामुळे काय होतं कधी कधी एखादा शब्द चुकून कमी जास्त होतो, पण तो मनाला ला न लावून घेता स्वीकारतात तेही मनापासून अभिनंदन. आणि वा वारंवार तुमच्या कमेंट करता त्यासाठी सुद्धा मनापासून अभिनंदन. जातो तर आता फक्त कमेंट नक्की करा, दारा मोडायचा टाईम झालेला आहे. चला, राम राम.